हाय, नमस्कार, कशा आहात सर्वजण? तर बघा, आपल्या घरात असे बॉक्स असतील तर खूप जास्त झुरळ असण्याचं प्रमाण असतं. तर आज मी ह्याच्यावरच तुम्हाला उपाय सांगणार आहे. बॉक्स असतील तर अजूनच जास्त म्हणजे असतात त्याच्यापेक्षा प्रमाणापेक्षा जास्त झुरळ आपल्या घरात दिसू शकतात बॉक्सच्या मधून, आणि ते रात्रीच्या वेळी बाहेर येतात, दिवसा अजिबात दिसत नाहीत. आणि आपल्या घरात असे काळे डाग कुठं असतील तर ते म्हणजे झुरळांचे अंडे असतात. ते पहिल्यांदा कोणताही उपाय करण्या अगोदर हे अंडे पहिल्यांदा साफ करून घ्या, झाडूने साफ करून घ्या किंवा तुम्ही हातानेही करू शकता कपड्याने. तर यावरच आपण आज छान असा उपाय बघणार आहे. कोणतंही केमिकल न वापरता आपल्याला इथं कांदा लागणार आहे. तर हा मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तुम्ही ते नक्की करा, कारण झुरळ तर घरात असतील तर खरंच कोणत्याही प्रकारचा आजार आपल्याला होऊ शकतो. त्याचबरोबर झुरळ म्हणजे दिवसा तर दिसतात अधूनमधून एखादं, पण रात्रीच्या वेळी तुम्ही लाईट बंद केली आणि जरा वेळाने तर तुम्ही किचनमध्ये आला तर खूप सारे झुरळ बाहेर आलेली आपल्याला दिसतील. त्याचबरोबर आपण संध्याकाळी स्वच्छ करून ठेवलेली भांडी त्यावरही फिरतात, तसेच आपले खायचे काही पदार्थ उघडे राहतात चुकून कधी, त्यावरही फिरतात आणि ते आपल्याला पूर्ण आजारी करू शकतात. त्यामुळे झुरळांना बाहेर काढण्याचा आपल्याला पूर्णपणे प्रयत्न करायचा आहे. तर कांद्याचा बघा खूप जास्त असा उग्र वास असतो. तर इथं बघू शकता मी एक कांदा घेतलेला आहे, छान सोलून घेतलाय. आपल्याला इथं कांद्याची पेस्ट पाहिजे तर मी इथं थोडासाच लागणार आहे, मी अर्धा कांदा किसून घेणार आहे. तुम्ही तो मिक्सरमध्येही बारीक करू शकता. तर बघा, आपल्या घरात जास्त प्रमाणात तर झुरळ झाली तर आपण बाहेरून कुठलं तरी केमिकल पावडर किंवा औषध आणतो, पण त्याने असं होतं की काही दिवसापुरते झुरळ जातात आणि त्यानंतर झुरळ होतात. पण जे आता आपण बनवणार आहे त्याने अजिबात नंतर झुरळ होणार नाहीत. त्यामुळे मी अगोदरच एक सांगितलं आहे की जे की तुम्हाला काळे डाग भिंतीला किंवा कडेला असं कुठंही दिसत असतील खिडकीच्या कडेला, ते पहिल्यांदा साफ करा, कारण त्या अंड्यापासूनच सुरुवात तर जास्त होती की कॉक्रोच घरात जास्त होतात. त्यामुळे पहिल्यांदा अंडी साफ करा. तर बघा, इथं आपली कांद्याची पेस्ट तयार झालेली आहे आणि जास्तही आपल्याला काही पेस्ट लागणार नाही. मी छोटाच कांदा घेतलाय आणि त्यातलाही आपल्याला अर्धाच कांदा घ्यायचा आहे. तर फायनली आता पुढं आपल्याला ह्यात अजून एक गोष्ट ॲड करायची, जेणेकरून त्याचे दोन्हीचे मिश्रण योग्य प्रमाणातच करायचे, म्हणजे त्यापासून छान असा रिझल्ट भेटणार आहे. तर फायनल पेस्ट तयार झालेली आहे आणि त्यात आपल्याला अर्धा चम्मच खायचा सोडा टाकायचा आहे.
तर आता हे छान मी टाकून घेते आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याचा वापर कसा करायचा आहे ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल किंवा पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि यात मी एक ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ते. आणि त्यानंतर आपल्याला एक गोष्ट अजून एक गोष्ट ॲड करायची, ते म्हणजे लिंबू. मी इथं अर्धा लिंबू घेतलेले आणि ती मी करत आहे त्यामध्ये ॲड. आणि त्यापासून असं मस्त असं मिश्रण तयार झाले जे की झुरळ मरण्यासाठी आहे. नंतर आपल्याला घरात कधीच झुरळ दिसले न दिसणारच नाहीत. आणि ही आपण खूप दिवसासाठी पण तयार करू शकतो, म्हणजे एकदा बनवून ठेवा, तुम्ही महिनाभर वापरू शकता, त्याला काहीही होत नाही. तर हे तयार झालेलं आहे आपलं परफेक्ट असं मिश्रण. तर ह्याला मी आता छान मिक्स करून गाळून पण घेणार आहे, जेणेकरून हे गाळल्यानंतर जे आपल्याला स्प्रे बॉटलमध्ये टाकायचं आहे तर स्प्रे बॉटलमध्ये ते अडकणार नाही, त्यामुळं आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आपल्या घरात इतरही काही कीटकनाशकं असतील तर ते सुद्धा त्याने मरतात, त्यातून आपल्याला सुटका भेटते. तर बघा हे आपल्याला गाळूनच घ्यायचं आहे, हे आहे असंच भरायचं नाही बॉटलमध्ये. स्प्रे बॉटल नसेल तर आपल्याला साधी बॉटल घ्यायची आणि काहीतरी वस्तूने एखादे त्याला गरम करून होल पाडायचे आणि त्यानेही तुम्ही करू शकता. पण आपल्याला झुरळ घालवायचा हा उपाय करायचाच आहे आणि तुम्ही करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की फरक पडतोय की नाही. एकदम परफेक्ट असं आपलं झुरळ मारण्याचं औषध तयार झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता त्या पाण्याचा कलरही चेंज झालेला आहे, त्यामुळं ते परफेक्ट तयार झालं आहे. आणि या बॉटलमध्ये मी ही भरून घेते आणि त्याला एक स्प्रे बसवते. तुम्ही असंही साध्या बॉटलमध्ये भरून त्याला एखादा स्प्रे आणून बसवू शकता. आणि हा कुठे कसा वापरायचा हे पण आता आपण पुढे बघणारच आहोत. तर तयार झालेलं आहे आपलं लिक्विड. हा सगळ्यात सोपा आणि साधा उपाय आहे, जे की आपण बाहेरून केमिकल ते आणतो त्याला पैसे घालवण्यापेक्षा हा खूप सोपा उपाय आहे. आणि ह्याला असं वापरायचं जेणेकरून की जिथं जे आपण जिथून काळे ज्याचे अंडे काढलेले आहेत, तसेच किचनच्या किचनच्या एरियात बी खूप जास्त असतात झुरळ, तिथंही औषध मारायचं आहे. त्यानंतर जे बॉक्स आहे, बॉक्सच्या कडनं साईडनं आजूबाजूला तिथं खूप जास्त झुरळ येतात. बॉक्स आणि किचन तिथं त्यांना सगळं काय भेटत असतं, त्यामुळे ते तिथं येत असतात. तर तिथून छान असं आपल्याला औषध मारून घ्यायचं आहे. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला अजून कुठं झुरळ दिसत असेल तिथेही मारू शकता. माझ्या घरातील असेच झुरळ गेलेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. बाय.